श्रीरामपूर येथील शिवसेना मध्यवर्ती संपर्क कार्यालय येथे आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रामपाल पांडे यांनी मागील काही दिवसापूर्वी खासदार सदाशिव लोखंडे यांच्यावर टीकास्त्र करत आरोप केले होते. या आरोपावर उत्तर देत शिवसेना पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत रामपाल पांडे यांचा चांगलाच समाचार घेतलाय. बघूयात बोलताना शिवसेनेचे पदाधिकारी काय म्हणालेत. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण दरंदले यांनी.
सोबत आता या ठिकाणी तालुका प्रमुख प्रदीपजी वाघ बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया, ते त्यांचं म्हणणं काय आहे या विषयावरती. सर, जे आता लोकसभा निवडणुकीवर पदाधिकाऱ्यांनी राजीनामा देत आहे, त्यावरती आपलं काय मत आहे?
आता जे पदाधिकारी तुम्ही जे म्हणताय राजीनामा देताय, ते पदाधिकारी नाहीच आहे. एक महिन्यापूर्वी त्यांची पक्षातून हकलपट्टी केली आहे आणि त्यांची हकलपट्टी झाली हेच त्यांना कळत नाही, म्हणून ते आपले राजीनामे घेऊन फिरताय का आम्ही राजीनामे देतोय, आम्ही राजीनामे देतोय. आम्ही मूळचे शिवसैनिक, आम्ही गेली 28 वर्षे शिवसेनेचं काम करतोय. आम्हाला शिंदे सेनेमध्ये यायला आम्ही उशीर केला, कारण की तिथं एक ब्लॅकमेलर माणूस होता. तो ब्लॅकमेलर माणसाच्या हाताखाली काम आम्हाला करायचं नव्हतं. ज्यावेळेस त्या माणसांच्या हकलपट्ट्या झाल्या त्यानंतर आम्ही इकडे प्रवेश केला. आणि या आधीचे जे तालुका प्रमुख होते त्यांनी पूर्ण 54 गावामध्ये एकही ठिकाणी शाखा ओपन केली नाही. त्यांना स्वतःच्या गावात कोणी ओळखत नाही, काही काम धंदा नाही, फक्त ब्लॅकमेलिंग हाच त्यांचा धंदा आहे. हे साहेबांच्या लक्षात आल्यानंतर वरिष्ठ पातळीवरून त्यांना त्या पदावरून हकलण्यात आलं. त्यामुळे त्यांचा फार जळजळाट म्हणजे आपण सळसळाट झाला आणि त्यामुळे ते असे खोटे नाटे पत्र दाखवीत का आम्ही राजीनामे देतोय म्हणून, त्याचा काहीही कोणावर फरक पडणार नाही, कारण जनता त्यांना पहिल्यापासून ओळखत आहे आणि त्यांचा हा राजीनामा देण्याचा हा पहिला प्रकार नाही. त्यांनी आजपर्यंत 3 ते 4 वेळेस राजीनामे दिलेत, म्हणजे हकलपट्टी झाल्यानंतर राजीनामे दिले, हा त्यांचा हा धंदा आहे.
त्याच्यामुळे राजीनामा देण्याचा विषयच नाही. मुळात यांना पक्ष ज्यावेळेस स्थापन झाला आणि यांना पद देण्यात आले, माननीय खासदार सदाशिव लोखंडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या शिफारसीमुळे या लोकांना मोठमोठ्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या आणि त्यांना जबाबदारी देतानाच पक्षाने असं सूचित केले होते की तुमचं काम बघून तुम्हाला पुढे जबाबदारी देण्यात येईल आणि जी काही जबाबदारी होती ती एक वर्षापर्यंतचाच तिचा कालावधी होता. त्याच्यामुळे त्यांचं एक वर्ष संपलं आणि त्यावेळीच आम्ही त्यांची कार्यपद्धती पाहून पक्षांनी त्यांची त्या पदावरून पाय उतार केलेला आहे. त्याच्यामुळे राजीनामा देण्याचा काही संबंधच नाही.
ते म्हणताय की 10 वर्ष साहेबांनी काम नाही केलं आणि कुणाला विश्वासात घेतलं नाही, हे म्हणणं बरोबर आहे चुकीचं आहे?
मुळात ज्या साहेबांमुळं तुम्हाला आज हे सोन्याचे दिवस पाहायला भेटत आहे, त्या साहेबांनी 10 वर्ष एकदम देव माणूस होते. मग आज अचानक असं काय झालं की साहेब त्यांना अयोग्य वाटू लागले? आणि मुळात जे लोक टीका करतायत त्या लोकांनी त्यांचा बेसिस दाखवा की कुठल्या बेसिसवर आणि कुठल्या अँगलनी, तुमच्या कुठल्या बॅकग्राऊंडनी बोलतायत. यांनी यांचं सांगावं की यांनी यांचं गाव का सोडलं, यांचा हा बॅकग्राऊंड, यांनी यांचं गाव का सोडलं, यांनी पत्रकारिता करत असताना कुठल्या एका मोठ्या उद्योजकाला ब्लॅकमेल केलं, मग त्याच्यानंतर तिथल्या विद्यमान खासदार आमदारांनी यांना गावकऱ्यांचं ऐकून यांना एका रात्रीतून गाव सोडायला लावलं. हे का बरं झालं? हे एकदम चायटू पत्रकार होते त्यावेळेचे, त्याच्यामुळे यांना गाव सोडून ही इथं स्थायी झाली आणि त्याच्यामुळे यांच्या स्टेटमेंटला कुठे महत्व नाही.
दिवसापूर्वी तालुका प्रमुख, महिला तालुका प्रमुख यांनी जे वक्तव्य केलं का साहेबांकडनं काही मदत झाली नाही, तर त्या गोष्टीची साक्षीदार आम्ही महिला आहोत. मी आहे स्वतः साक्षीदार का साहेबांनी तिला वेळोवेळी मदत केलेली आहे. साहेबांनी तिच्या हॉस्पिटलचा खर्च केलेला आहे. ती जेव्हा ऍडमिट होती तेव्हा मी साक्षीदार होते त्या गोष्टीला का तिथे साहेबांनी स्वतः तिचा सगळा खर्च केलेला आहे, तिच्या मुलीचा खर्च केलेला आहे. वेळोवेळी तिच्या मुलीच्या शिक्षणाच्या खर्चासाठी साहेबांकडे येत होती. साहेबांनी तिच्या शाळेसाठी फी दिलेली आहे तिला. कायम रडगाणं असायचं तिचं साहेबांकडे का साहेब मला असं नाही, माझी परिस्थिती अशी आहे, हे कंटिन्यू चालू असायचं तिचं. परंतु साहेबांनी तिला वेळोवेळी खूप सहाय्य केलेलं आहे आणि त्या गोष्टीच्या आम्ही साक्षीदार आहोत. त्यामुळं ती जे काही वक्तव्य केलंय ते एकदम चुकीचं केलं आहे ते वक्तव्य.
या ठिकाणी आपल्यासमोर शिवसेनेच्या महिला पदाधिकारी आहेत, त्यांना आपण विचारूया की मागील काही दिवसापूर्वी जे काही वक्तव्य खासदार साहेबांबद्दल झालेले होते त्याविषयी त्यांचं काय मत आहे. ताई, सांगा तुमचं काय मत आहे.
पहिली गोष्ट म्हणजे साहेबांविषयी वक्तव्य करणे हे त्या महिलेची लायकीच नाहीये. साहेबांनी तिला वेळोवेळी पैशांची मदत केली. जेव्हा तिच्या मुलीचं ऍडमिशन होतं तेव्हा साहेबांनी कॉल करून प्रत्यक्ष आम्ही तिथे त्या गोष्टीला साक्षीदार आहोत, त्या महिलेची मदत केली. जेव्हा ती आजार होती, ऍडमिट होती, तेव्हा सुद्धा साहेबांनी दवाखान्यात फी भरण्यासाठी तिची मदत केलेली आहे. आणि ती साहेबांविषयी हे असं वक्तव्य करते हे फार चुकीचं आहे.
आता आपल्यासोबत या ठिकाणी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख शुभम वाघ बसलेले आहेत, त्यांच्याशी आपण या विषयावरती बातचीत करूया की रामपाल पांडे यांच्या वक्तव्यावरती त्यांचा नेमकं कोणता पॉइंट आहे, काय ओपिनियन आहे.
काही दिवसापूर्वी रामपाल पांडे यांनी साहेबांविषयी जे वक्तव्य केलं की साहेब कुठल्याही प्रकारचं कार्यकर्त्यांना विश्वासात घेत नाही, हे अत्यंत चुकीचं त्यांनी बोललेलं आहे. साहेबांनी जर विश्वासात घेतलं नसतं तर तुला युवा सेना शहर प्रमुख केलं कोणी? साहेबांनीच युवा सेना शहर प्रमुख केलं. आणि ते म्हणतात साहेब काही कामं केले नाही. साहेबांच्या कामांची यादी दाखवल ती कमी पडेल एवढी यादी आहे साहेबांची. रामपाल पांडे हा एक व्यावसायिक माणूस आहे. त्याला काही दिवसापूर्वी एक छोट्या वाढदिवसाचा साहेबांच्या घरी कार्यक्रम होता त्यांच्या नातीचा, त्याचा त्याला ऑर्डर नाही मिळालीचा राग त्यांनी याच्यावर काढला का तो म्हणतो मी निष्ठावंत शिवसैनिक आहे आणि त्यासोबत अन्याय होतो. जर एखाद्या कामाची जर तुला ऑर्डर नाही मिळाली, तो केटरिंगचा व्यवसाय आहे त्याचा, तर आज का तो निष्ठावंत शिवसैनिकावर झाला अन्याय? तुमची कामाची पद्धत चुकीची असेल, त्यामुळे तुम्हाला ऑर्डर नसेल मिळाली. आणि अजून एक मी तुम्हाला सांगतो, एक वर्षापूर्वी आपण रामपाल पांडेंना युवा सेनेचं शहर प्रमुख केलं होतं. एका वर्षात त्यांनी कुठल्याही प्रकारची संघटना वाढवली नाही, कुठल्याही प्रकारचे त्यांनी शाखा वाढवल्या नाही. त्यामुळे आपण त्यांची मागील महिन्यातच त्यांना आपण त्यांची हकालपट्टी केली होती आणि त्यांच्या ऐवजी आपण दुसरा शहर प्रमुख नेमणूक केली होती. आणि त्यांनी जो राजीनामा दिला तो खोटा राजीनामाच नाही, त्यांना पदच नाही तर राजीनामा कसा देणार तुम्ही?